राज्यातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालं असून शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर दुसरीकडे कोकणासह मुंबईतही धुव्वादार पाऊस सुरू असून रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई उपनगर, ठाणे आणि नवी मुंबईत देखील पावसाचा जोर सकाळपासूनच सुरू आहे. ठाण्यामध्ये अवघ्या चार तासात एकतीस पूर्णांक बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. ठाण्यामध्ये अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून नवी मुंबईत देखील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. ठाण्यामध्ये सकाळी अकरा ते साडेबाराच्या दरम्यान सर्वाधिक म्हणजे सोळा पूर्णांक सव्वीस मिलीमीटर पाऊस पडला होता. तर यंदाच्या वर्षी एक हजार नऊशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. ठाण्यातील अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचले असून ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व शाळांना अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे आज आणि उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांचा अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेता ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर नवी मुंबई महापालिकेकडून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पालिका शाळेबरोबरच शहरातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली असून पावसाचा जोर पाहता पालिकेने शाळेला सुट्टी देण्याचा हा निर्णय घेतला आहे. मुंबईमध्ये मागील सहा तासात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला असून चेंबूरमध्ये सहा तासात सर्वाधिक एकशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर पावसामुळे चौदा ठिकाणी मुंबईत लोकलची वाहतूक धीम्या गतीने सुरू होतीये. तर लोकल ट्रेन बंद झाल्या नाही आहेत, मात्र स्पीड कमी झाला असून पुढील दहा ते बारा तास तीव्र पाऊस मुंबईमध्ये होऊ शकतो आणि असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. संध्याकाळी सहा ते साडेसहा नंतर हाय टाईड आहे. आज आणि उद्या मुंबईमध्ये मोठा पाऊस असेल, त्यामुळे लोकांनी देखील काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं असून दरम्यान जे अलर्ट संध्याकाळी येतील त्या आधारे मुंबईमध्ये उद्याच्या शाळेसंदर्भात निर्णय जाहीर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.